आता बातम्या पावसाच्या. राज्याच्या अनेक भागात काल पावसाचा जोर कायम होता. अहिल्यानगर जिल्ह्यात सततच्या पावसामुळे खडकी आणि वाळकी गावामध्ये गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली. मदत आणि बचाव कार्यासाठी लष्कराला पाचारण करण्यात आलं असून एकूण 25 जणांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले, तर पुराच्या पाण्यातून 8 जणांची सुटका करण्यात आली. सांगली जिल्ह्यात सतत पाऊस सुरू असून पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कृष्णा आणि वारणा खोऱ्यातल्या अनेक ठिकाणी पावसाचं पाणी शेतात शिरलंय. महसूल विभागानं पिकांच्या नुकसानीची पाहणी आणि पंचनामे सुरू केलेत. लातूर, बीड आणि जालना जिल्ह्याच्या बहुतांश भागात काल मुसळधार पाऊस झाला. नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्यात वरवट इथे काल मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नाल्याला पूर आला असून या नाल्यात एक महिला आणि 2 लहान मुली वाहून गेल्या. कोल्हापूर जिल्ह्यात दमदार पाऊस सुरू असून धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस पडतोय. अद्यापही 12 बंधारे पाण्याखाली आहेत. नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. यंदा देशात सरासरीपेक्षा अधिक मोसमी पाऊस पडेल असा सुधारित अंदाज.